आता वाजलेत 11. रुद्रांशला स्कूलमध्ये सोडलं. तर आज आहे श्री दत्त जयंती. तर स्कूलमध्ये सोडलं, दर्शन वगैरे घेतलं आणि मेन म्हणजे पूजा राहिली होती. आत्ता पूजा पण केली आणि पूजा केल्याच्या नंतर आता वाजलेत 11. तर म्हटलं चला, ह्यांचा बर्थडे आहे तर त्यांच्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे. तर आता काय घ्यायचं हे तर काय ठरवलं नाही. आता मार्केटमध्ये गेल्या बघूया, कारण की मी 2-3 वस्तू ठरवल्या की त्यातली 2-3मधली एक काहीतरी घ्यायची. बघूया आता, कारण की उद्याच आहे आणि आज घेणं पण झालं पाहिजे. 12:30 वाजता परत रुद्रांशला स्कूलमध्ये आणायला जायचं आहे. फक्त किती दीड तास बाकी आहे. तेवढ्यामध्ये म्हटलं चला पटकन घेऊन येऊ. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता आम्ही निघलो शाळेमध्ये. तर आज आहे दत्त जयंती. तर आता मंदिर आहे, तर आपण ना दर्शनाला जाऊयात. म्हणजे जाता जाताच लागतं, शाळेत जातानाच लागतं, जवळच आहे. तर चला जाऊयात. 10 मिनिटांनी आज लवकर निघलो दर्शन करण्यासाठी. तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आज लवकर आवरलं थोडंसं, म्हटलं की मंदिरात जायचं आहे, दर्शन वगैरे करूयात. त्याच्यासाठी म्हटलं थोडंसं लवकर आवरलं ना मग जास्त घाई नाही होते. तसं बाकीचं काम राहिले अजून, पूजा पण <laughs> काही करत नाही बाळा, पूजा पण राहिली आहे. पण काय होतं की मग पूजा करायला खूप जास्त वेळ लागतो, म्हणजे मला कमीत कमी अर्धा तास तरी लागतो. अलीकडून ये, अलीकडून ये. मग म्हटलं की नको उगाच घाई घाई नको. आता इथं एक कुत्रं थांबलं हे, आणि आत्ता समोर 3 कुत्रे थांबले, म्हणजे भांडणं करायला. <laughs> इतके कुत्रे आहेत ना ह्या गल्लीमध्ये की भीती वाटते असं. आता तिथं मधी गेटच्या मध्ये एक आहे आणि आता हे बाहेर त्या एक कुत्र्याच्या पाठीमागच्या वाट बघताय. ते गेलं तिकडनं. इथं तर हे आहेच, हे तर फार डेंजर आहे. हडे हड. आणि हे इकडे आणि पुढे असतील अजून. लहान मुलांना तर म्हणजे किराणा दुकान जवळच आहे, त्याला ना तिथं मला पाठवायला पण भीती वाटते, कारण की कुत्रे तिथंच बसलेले असतात. त्याच्यामुळं एक त्याला ना गेटच्या बाहेर पण नाही अजिबात, म्हणजे कोणासोबत खेळायला पण नाही. ते एक मुलगा आहे, डायरेक्ट त्याची मम्मी आली तर त्याच्यासोबत पाठवते किंवा मी त्याला घ्यायला घरी जाते. अजिबात आम्ही बाहेर नाही सोडत आहे, कुत्र्याची एवढी भीती आहे. सो आता मंदिर आलं, दर्शन.
अरे
काय रे कसं असलं रे आज, काय रे?
बापरे, काय रुद्रांश. बाळा, प्रदक्षिणा घालायची राहिली, थांब, आधी प्रदक्षिणा घालूयात. मस्त छान दर्शन झालं, गर्दी वगैरे नव्हती. हाताला धर बाळा, रुद्रांश, हाताला पकड. तर आत्ता मी निघली बाहेर मार्केटमध्ये. तर आत्ता वाजलेत 11. रुद्रांशला स्कूलमध्ये सोडलं. तर आज आहे श्री दत्त जयंती. तर स्कूलमध्ये सोडलं, दर्शन वगैरे घेतलं आणि मेन म्हणजे पूजा राहिली होती, आत्ता पूजा पण केली. आणि पूजा केल्याच्या नंतर आत्ता वाजलेत 11. तर म्हटलं चला, ह्यांचा बर्थडे आहे तर त्यांच्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे. आता काय घ्यायचं हे तर काय ठरवलं नाही. आता मार्केटमध्ये गेल्या बघूया, कारण की मी 2-3 वस्तू ठरवल्या की त्यातली 2-3मधली एक काहीतरी घ्यायची. बघूया आता, कारण की उद्याच आहे आणि आज घेणं पण झालं पाहिजे. 12:30 वाजता परत रुद्रांशला स्कूलमध्ये आणायला जायचं आहे. फक्त किती दीड तास बाकी आहे. तेवढ्यामध्ये म्हटलं चला पटकन घेऊन येऊया. नाही भेटलं तर मग नंतर वाटल्यास परत मला 4 वाजता जावं लागणार आहे. आत्ता वाजले 12:45. तर मी 11 वाजेपर्यंत फिरत होते, म्हणजे बाहेर जास्त फिरल्यामुळं व्हिडिओ वगैरे नाही काढला, कारण की मला घाई एवढी होती. कितीतरी शॉप बघितल्या, शेवटी घेतले. आता उद्याच कळेल काय घेतलेलं आहे ते. आणि आज शाळेत पण लवकर सोडलं त्यांना, म्हणजे त्यांनी सांगितलं मेसेज करून की 15 मिनिटांनी लवकर या. तर मी तिथून डायरेक्ट घरी जायचं होतं, मला पिशवी ठेवायची होती, पण डायरेक्ट म्हटलं की नाही आता स्कूलमध्ये जावं, कारण की लवकर सोडले, रोडचं काम चालू आहे आणि त्याच्यासाठी ह्यांना सगळ्यांना अगोदर सोडलं, अर्धा तास अगोदर सोडलं होतं. आणि आत्ता 2 दिवस म्हणजे आज आहे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, म्हणजे 3 दिवस सुट्टी.
मी तोपर्यंत घसरगुंडी पत्रापत्री खेळली, परत झोका खेळत बसलो
आणि परत आत्ता येताना दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता चाललो घरी.
आणि दोन गंध लावले ती, पिंक आणि ब्लॅक.
कोणता कोणता गंध लावला? <laughs> तर आता अजून जायचं बाहेर, आता 4 वाजता जाऊयात.
हा टिकली सारखा गंध, टिकली
टिकलीसारखा गंध. परत अजून केक बनवायला टाकलाय, आता डिझाईन अजून सिलेक्ट नाही केली आणि म्हटलं बनवूनच घ्यावं, कारण की मैत्रीण आहे छान बनवते. ए शांत बस. आणि आता अजून एक काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं, एक घेतले, बघू आता घेणं झालं तर आजच घेऊया, नाहीतर मग उद्या काय ह्यांना सुट्टी नसणार आहे, नाहीतर मग बघू आता उद्या.